चला पटापट लाईव्ह जॉईन करा. चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह चालू आहे, पटापट चला. चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. केदार दादा नमस्कार ताई. नमस्कार तुम्हाला पण दादा. कनिष्का ताई कुठून आहेस? ताई, मी पनवेलमधून बोलते. तुम्ही कुठून बोलता? कनिष्का ताई, कुठून बोलता तुम्ही?
केदार दादा, ताईला छान कमेंट करा सर्वांनी. Thank you दादा, छानच कमेंट येते तुमच्याहून सर्वांच्या. राहुल दादा, हेलो, आप कैसे हो भाभी जी? मैं ठीक हूँ, तुम कैसे हो? कनिष्का नंबर पाठवा ना तुमचा. ताई, मी आता असं कसं नंबर पाठवू तुम्हाला लगेच? ओळखत नाही मी एवढं तुम्हाला. बॅक बॅक हाय पूनम ताई, हाय डिअर सिस्टर, हाय ताई तुला पण. कशा आहात तुम्ही ताई? बॅक पेज काय नाव आहे दादा? बजरंगा, how are you? माझे जे चॅनलचं नाव आहे ना, तेच माझं नाव आहे विद्या. कोणी बघितलं असेल तर बघा चॅनलला जाऊन. आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. कनिष्का ताई, तुम्हाला नंबर भेटेल, पण तुम्हाला मी अजूनपर्यंत ओळखत नाही. आजच तुम्ही लाईव्ह आला माझ्या आलात. चला पटापट लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब कोणी असेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला पटापट लाईव्हला जॉईन करा. अमोल दादा हाय. हाय तुम्हाला पण. KR नमस्कार. नमस्कार दादा तुम्हाला पण. चला पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि लाईक पण करा. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब नसेल कोणी केलं त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
सचिन दादा हाय. हाय तुम्हाला पण. तुझ्या शॉर्टवर कमेंट केले आहे. Thank you दादा कमेंट केल्याबद्दल. सचिन दादा, कमेंट बघा आणि मगच व्यवस्थित कमेंट करा. जे कोणी आता माझ्या चॅनेलला लाईव्ह आहे त्यांनी चांगलीच कमेंट करा असंच मी सांगते. तुमचे ताई समजून तुम्ही मला चांगले कमेंट करा. चांगल्या भाषेत सांगते तुम्हाला सर्वांना, वाईट काय बोलत नाही. तुमची ताई समजून, तुमच्या बहिणीला समजून तुम्ही चांगलेच कमेंट करा. चला पटापट, कोणी लाईक नसेल केलं तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. रमेश दादा हाय. हाय तुम्हाला पण. रमेश दादा जय भीम, नमो बुद्धाय, वाधोया गुजरातवरून. श्री स्वामी समर्थ नमस्कार तुम्हाला पण दादा. कोणी दादा किंवा ताई, श्री स्वामी समर्थ हे कोण आहेत, दादा आहेत की ताई आहेत? तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. मी पण श्री स्वामी समर्थांचीच एक भक्त आहे. भालिका हाय. हाय तुम्हाला पण ताई. रमेश दादा कुठून बोलता? दादा मी पनवेलमधून बोलते. श्री स्वामी अगं भागे कुंकू लाव. हां, ते चुकून. श्री स्वामी समर्थ कोण दादा वगैरे ताई आहेत? हा दादा किंवा ताई कोण असाल ते तर कुंकू लावते मी. पण आज ना घाईमध्ये ते मी ब्लॉग वगैरे करतोय, त्याच्यामुळे ते राहून गेलं. नाही तर माझं कुंकू राहतच माझ्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघा नक्की असतंच कुंकू माझं. संतोष दादा हाय, तुम्हाला पण हाय. प्लीज श्री स्वामी समर्थ हे कोण म्हणजे दादा का ताई आहे ते मला सांगा ना मेसेज करून. श्री स्वामी समर्थ हे त्याचं नाव काय आहे? हां हां, लावते आता.
श्री स्वामी समर्थ. हा, आता लावलं, कुंकू पण लावलंय बघा. तुम्ही करून दिली त्याबद्दल, श्री स्वामी समर्थ सांगितल्याबद्दल. नंतर काय, ज्ञानेश्वर दादा हाय, श्री स्वामी समर्थ. तुझे नाव काय आहे? माझे नाव विद्या आहे. प्रतीक दादा हाय. श्री स्वामी समर्थ. सिंदूर लावले आहे, कुंकू बोललो. हा दादा, मी कुंकू कुंकू बोलला ते ऐकलं, पण माझ्याकडे आता सध्या सिंदूर होता म्हणून मी सिंदूर लावलाय. कुंकू नाही आहे आता माझ्याकडं. तो आहे पण तो पिंक कलरचा आहे, मी नाही वापरते. आपल्या जो बैठकीचा असतो ना कुंकू, तो माझ्याकडे ओलाच आहे. मी अजून सुका तो बैठकीचा असतो ना कुंकू, तो संपलेला आहे, त्याच्यामुळे लावलेला नाही. श्री स्वामी समर्थ. हा दादा, कुंकूच लावत जा. हो दादा, कुंकूच लावते आणि तुम्ही सांगता तर लावेनच आणि लावतेच. मी बैठकीला जाते तर लावतेच. आता लग्न झाल्यापासून बैठकीला जात नाही ना, त्याच्यामुळे तो मी कुंकू म्हणजे बैठकीला जात नाही, लहान मुलं आहे त्याच्यामुळे. तर कुंकू नाही माझ्याकडे आणि तो दुसरा आहे तो मी लावत नाही, त्याच्या हेच लावते त्याच्यामुळे. श्री स्वामी दादा, तू रोज लाईव्हवर येते का? दादा, मी रोज तर म्हणजे असं नसते, एक दिवसाआड किंवा 2 दिवसावर लाईव्ह असते. सचिन दादा हाय. हाय दादा. माझी मुलं लहान आहेत ना, त्याच्यामुळे मला जसा वेळ भेटतो ना दादा तसं मी लाईव्ह येते. रोज नसते, एक दिवसाआड किंवा जसं मला वेळ भेटेल तसं लाईव्ह असते. हे काय आहे? सचिन दादा हाय दीदी. हाय दादा, बोला. रोहिणी रोहिणी ताई, तू कहाँ कहाँ की मॅडम, काय मॅडम, बहुत अच्छी दिख रही हो, तुम्हारी शादी हो जाएगी क्या? रोहिणी ताई, तुला मी सांगते, माझी ना माझं लग्न झालं आहे, मला दोन मुलंसुद्धा आहेत. तर आता बोलू नका लग्नाचं. लग्न झालं आहे माझं. हे बघा, मंगळसूत्र दिसत असेल तर. एवढं मोठं मंगळसूत्र आहे तरी विचारताय लग्न झालंय की शादी होईल का काय बोलताय.
सचिन दादा, नमस्ते दीदी. नमस्ते तुम्हाला पण. व्हेरी नाईस दीदी. Thank you दादा. सचिन दादा व्हेरी नाईस दिलेलं, thank you. Sir जे आता म्हणजे लाईव्हला जॉईन आहे त्यांनी प्लीज माझ्या याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यानंतर काय, सचिन दादा कुठे राहता तुम्ही दीदी? मी पनवेलमध्ये राहते दादा. श्री स्वामी समर्थ. रोज लाईव्ह घेत जा, वॉच टाईम वाढेल. Thank you दादा, मी वॉच टाईमसाठीच लाईव्ह येते. Thank you दादा तुम्ही सांगितल्याबद्दल. सचिन दादा, मी कोकण रत्नागिरी. Thank you दादा. ओके, खूप भारी आहे ना तिकडे बघण्यासारखं. सचिन दादा, जेवण झालं का दीदी? हो, जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? सचिन दादा welcome. Sachin दादा लाईक केलं दीदी. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सचिन हो, माझा झाला. हां चालेल. इतका लेट जेवताय का? आता 4 वाजत आले. जितेंद्र सपकाळ, तू पटणमधून हॉस्पिटलला आली होती का कधी? जितेंद्र दादा, ते कुठे हॉस्पिटल आहे? शरद नमस्कार ग दीदी. शरद दादा नमस्कार तुम्हाला पण. श्री स्वामी समर्थ. अगं विद्या, तू कुठे राहते? दादा मी पनवेलला राहते. पनवेल आंबेडकर रोड. हां, मी एक हॉस्पिटलमध्ये आले होते पण मला आठवत नाही. मी MGMला जाते पनवेल का जितेंद्र सपकाळ, तुम्ही काय केले पनवेल आंबेडकर रोडला. मी पनवेलच्या जिथे MGM आहे ना, MGM तिथे आली होती. आणि दुसरं गेलेली पण एवढं आठवत नाही. माझ्या मुलाला इमर्जन्सी नेलं होतं तेव्हा आठवत नाही कुठे नेलं होतं. शरद दादा, कुठली आहेस बाळा? दादा मी पनवेलमधून बोलते. तुम्ही बोलता असला तर सबस्क्राईब करतो. सचिन दादा तुम्ही बोलता असला तर सबस्क्राईब करतो. Thank you दादा सबस्क्राईब केल्याबद्दल. प्राची हाय, तुम्हाला पण हाय. जितेंद्र दादा, तुला पाहिले आहे मी. ओके दादा, बघितलं असेल. मी येते तिकडे, जास्त येत नाही पण एक दोन वेळा आली होती. त्यामुळे इमर्जन्सीज म्हणजे असं झालं होतं तेव्हा आली होती. पण MGMला मी नक्की जाते कधी पण, म्हणजे असं काय झालं तर. आणि तुम्ही बोलले ना त्या हॉस्पिटलला मी आली असेल, बट मला ते ना हॉस्पिटलचं नाव नाही आठवत आहे मला.
नाद एकच बैलगाडा शर्यत. काय दादा, गरम झाला मजालवडा. काय बोलताय समजत नाही मला इथे. रुपेश दादा हाय, मला ब्लू द्या ना प्लीज. किशोर दादा हाय. जितेंद्र दादा, तुझी डिलिव्हरी कुठे झाली? दादा, मी गावी गेले होते, इकडे नाही गेले डिलिव्हरीला वगैरे, इथे नाही थांबलेली, तिकडेच गावालाच गेले होते. जितेंद्र दादा, डिलिव्हरीला मी गावाला गेली होती, तिथे नाही थांबली होती. श्री स्वामी समर्थ. अगं विद्या, कुंकू आणून ठेवत जा आणि रोज मेहंदीत लावत. Thank you दादा, रोज लावत जाईल, तुम्ही सांगितलं आता नक्की लावत जाईल. प्रियंका ताई, मला पण सबस्क्राईब कर ताई, मी पण केलं. हां, thank you ताई सबस्क्राईब केल्याबद्दल. मी पण तुला नक्की करते. लाईव्ह गेल्यानंतर, लाईव्ह बंद झालं ना, मी तुला नक्की करते. काय नाव आहे? प्रियंका ताई ना? नक्की करते. किशोर दादा हाय ताई, कुठून आपण? दादा, मी पनवेलमधून बोलते. लक्ष्मीकांत दादा, मुलं किती? मला दोन मुलं आहेत दादा. पहिला मुलगा आहे आणि दुसरी मुलगी झाली आता. जितेंद्र दादा, पण तुला हॉस्पिटलला पाहिलं होतं. ओके दादा, आली असेल कधी तुम्ही बघितलं असाल. आता मी तुमचं चेहराच नाही बघितलेला, कसं सांगू शकते का मी पण तुम्हाला बघितलंय. किशोर दादा ओके ताई. हां. जितेंद्र दादा, तुला ओळखतो मी. ओके दादा, ओळखत असाल. आपण कसं बघितलं कोणाला पण एखादं, म्हणजे जसं तुम्ही आता मला बघताय म्हणून तुम्ही मला बोलता की मी तुला ओळखतो, पण मी तुम्हाला अजून बघितलं नाही ना समोर चेहरा, म्हणजे चेहरा बघितलेला नाही का, मग बघितलं असेल तर मी सांगेन का मी पण तुम्हाला ओळखते असं. तर SJ कोण दादा हॅलो, तुम्हाला पण हॅलो हाय. किशोर दादा, जेवण झालं का ताई? हो, माझं जेवण कधी झालंय, 1:30 वाजता जेवले मी. तुमचं झालं का जेवण? तर काय चाललंय दीदी? ऑल मूवीज काय चाललंय दीदी? काय नाही, सध्या आराम चाललाय. जेवण वगैरे झालं आणि बसले. सतीश दादा हाय. जितेंद्र दादा, कशी आहेस तू? मी बरे आहे दादा, तुम्ही कसे आहात? तर सतीश दादा, तुमच्या लाईफवर मी पहिल्यांदाच.
सतीश दादा, तुमचं थोडं ना लाईफ झालंय, लाईव्ह करा हां. तुमच्या लाईव्हवर मी पहिल्यांदा चालू आहे, तुमचं स्वागत आहे. ओके, thank you. पहिल्यांदा चालता तर कुणी माझ्या अजून चॅनल म्हणजे लाईव्हला लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. जितेंद्र दादा, कधी मी जर आली तर ओळखा का मला आवाज वगैरे? मी आले हॉस्पिटलला तर आता मी जास्त जात नाही इथे, आमच्या तिथे हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल वगैरे, तिथे मी माझ्या मुलांना घेऊन जाते. पण कधी तुम्ही मला ओळखलात कुठे तर मला म्हणजे आवाज वगैरे द्या. सतीश दादा, तुमच्या लाईफ मी तुमच्या यूट्यूबला सबस्क्राईब केलं आहे, लाईक पण केलेला आहे. तुम्ही खूप छान कमेंट वाचता, गुड. Thank you दादा, तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं त्याबद्दल आणि कमेंट पण खूप छान करताय दादा. जितेंद्र दादा, लाईक डन नंबर 12. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. नंतर जितेंद्र दादा, नक्की आवाज देईन. ओके दादा, आवाज नक्की द्या. आता मी तुम्हाला बघितलेलं नाही, बघितलं तर बघितलं सर आता तेव्हा कुठे मी दिसले तर तुम्ही आवाज द्या म्हणा की तिथून ओळखला जाईल. कधी भेटला तर आवाज देईल, तुम्ही पण मला आवाज द्या. रघुनाथ रघुनाथ हाय दादा. चला पटापट माझ्या चॅनलला कोणी अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक वगैरे करा पटापट. जितेंद्र दादा, तो कोणतं हॉस्पिटल आहे तुम्ही बोलला तो? म्हणजे लहान मुलांना वगैरे आहे की मोठ्यांसाठी पण आहे? रघुनाथ दादा, तुम्ही कुठे राहता? दादा, मी पनवेलमध्ये राहते. तुम्ही कुठे राहता दादा? जितेंद्र दादा, बरोबर तू बघितलं नाही ना म्हणून मी चेहरा ओळखत आहे तुझा. ओके दादा, तेच सांगते, तुम्ही चेहरा माझा बघून ओळखला आहात, पण मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारते का तुम्ही बोलताय ना जो हॉस्पिटलला, तो लहान मुलांचा आहे की म्हणजे सर्वांसाठी आहे, लहान मोठ्यासाठी सर्वांसाठी आहे तो हॉस्पिटल? प्रायव्हेट आहे की सरकारी हॉस्पिटल आहे?
Raghunath like done, thank you दादा. जितेंद्र दादा, ऑल इन डन हॉस्पिटल आहे. ओके, सगळ्यांसाठी का? मग आली असेल, आठवत नाही ॲक्च्युली. बघेल तेव्हा तुम्हाला बघेल तेव्हा समजेल का नक्की. कधी भेट झाली तर आवाज द्या, मग मी नक्की ओळखेन की तुम्हाला बघितलं होतं. गणेश भाऊ दादा हाय. जितेंद्र दादा प्रायव्हेट आहे. ओके. गणेश दादा हाय. सिद्धेश्वर दादा, ताई कुठून बोलते? दादा, मी पनवेलमधून बोलते. प्रणव हॅलो. प्रणव दादा हॅलो तुम्हाला पण. सोहम हाय. सतीश दादा, तुमचं शुभ नाव काय आहे? माझं नाव तर विद्याच आहे, दुसरं नाव काय नाही माझं. गणेश दादा, काय विषयावर काय चॅनल आहे चॅनल आपला? VIDYA TOPALE vblog हा माझा चॅनलचं नाव आहे. प्लीज सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक करणं असेल तर प्लीज लाईक करा. धाके दादा कुठून बोलत आहे? मी पनवेलमधून बोलते.